चला हा केळ घ्या केळ, चला केळ घ्या केळ. हा
काय भाव दिले?
पन्नास रुपये डझन.
पन्नास रुपये डझन का? मग घरी पोच करा, तुम्हाला नंतर पैसे देऊ.
हा ओ काका, आता रोख पैसे असले तर बोला, नाही तर जा.
असं आहे का?
हसता काय, पैशाचं बोललो मी फक्त.
आल्यावर पैसे नंतर देऊ.
हा हा चला केळ घ्या केळ, चला केळ घ्या केळ, पन्नास रुपये डझन केळ. चला हा काय नाही.
अरे जालू शेठ, अरे काय काय चाललंय? मस्त आहे हा?
होय
मस्त धंदा चालू केला होय.
हा
ए धंदा बिंदा काय नाही, माझ्या घरचे केळ आहेत.
काय भावाने दिले मग?
हा पन्नास रुपये डझन आहेत केळ.
पन्नास रुपये मार्केटमधून आणतो काय?
हा ए मार्केट बिर्केट मधून नाही आणीत, माझ्या घरच्या केळीचे आहेत घरच्या.
हो
आणि ते बी आपण असे पावडरनी बिवडरनी पिकलेले नाहीत भाऊ, पोत्यात गुंडाळून पिकलेले केळे आहेत.
नाही खरंच भारी लागू राहिले. मग एखादा अर्धा डझन द्या ना आम्हाला.
हा दे ना.
अर्धा डझन पैसे दे ना मग, चल ना.
आता मित्र खातर दे ना, अनुळा म्हणून दे ना, आहे का नाही?
हा
नवीन धंदा चालू केलाय
आला तुम्हाला लाज वाटते की मित्र खात्यात भाऊ, पोट भरितोय मी.
घरचे शिवाय.
आणि असे घरी पडण्यापेक्षा आपले चार पाच रुपये कमी दिले चांगले आहेत का नाहीत?
मग द्या ना मग.
दे ना कुठं ते एका खेळाचे पैसे काढ दहा रुपये, चल.
देतो ना नंतर.
नंतर नाही भाऊ, नंतर भिंतर लय अंतर असतं, चल दहा रुपये काढ.
अरे मित्र कोण आहे हो?
अरे धंद्यात मित्र भित्र काय ना बर का. हा घरी यायचं आणि कच्चून जेवायचं, चार भाकरी खायच्या ना तर पाच खायच्या.
लय नको बोलू, धर दहा रुपये दे माग, चल.
हा दहा रुपये ना आता आल्यावर देतो, सुट्टी नाही.
ए दहाच एक केळ घे ना मग. ए एक केळ दे ना मग मला.
अरे एक द्या ना मग.
खायला काय बिनलाज येत, दहाच्या खुशाल एक किलो माग ते परत.
ते झाले लय चित्र निघाले रे.
हा ना राव, त्याच्या घरचे केळ होते राव.
नाही त्याला येऊन दे माझ्या हातात एकदा, त्याला काचकाच दाखवतो मग.
दिलं नाही त्यांनी केळ पण हा आपल्याला.
जाऊन दे.
चला केळ घ्या केळ, पन्नास रुपये डझन केळी.
ए झाले जाय रे, जाय सदा सदा.
हा हा सकाळ सकाळ केळ आणले भाऊ.
असं वय येते ना मग.
हा केळ विकायलाच आणलेत, पण पैसे दे ना,
पैसे पैसे काय लय सदा सदा भेट लागले ते.
पैसे दे आधी.
अरे पैसे देता येईल दे ना.
चल जाऊ दे मला दे भाऊ, पैसे असले ते.
ए अरे थांब, ए अरे थांब, ए अरे अपवाद, ए अरे दे ना.
अरे जाऊ दे, अरे थांब केळ पडत आहे.
अरे दे, नाही पडत.
अरे चित्रे केळ आहेत ते, तुझ्यासारखे ही चित्रे नाही. वहिनी अ वहिनी या घ्या केळ.
आता काय केळं विकायला लागले काय?
हाय विकायचे काय आला, आपल्या घरचे आहेत.
घरचे आहेत हा?
हा बघा आता वहिनी तुमच्यासाठी तशीच आहेत, घ्या ना, नका घाबरू, घ्या वरले घ्या, चांगले चित्रे कळे आहेत, दोन झाडे आहेत.
कसे दिले? कसे? भारीच खरं हा केळ.
हा काय रे दाद्या, लहान आहे का काय रे? सर साकाचा माग लागलाय मा, एक केळ द्या एक केळ द्या, याला कुठून केळ द्यायचं फुकट?
नाही.
अरे
द्यायचं नाही का तुमच्या घरचेच आहेत ना.
हा घरचे आहेत पण तुमच्यासाठी तसे येत. या लहान लेकराला कुठं देता?
अहो, लहान लेकरच खात असतात केळ.
मोठ्या लेकरांना काय डसत येत का काय?
तसं नाही
ए दाद्या आला केळ घ्या. दाद्या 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 ए केळ आणि इकडे चल चल.
ए, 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 ए,
तुला लाज वाटते का रे? लहान आहे का काय रे टोन घे तू?
लहान म्हणजे आता अरे दे ना.
चल निघ. ओय चल. हुशार केळ घेऊन पळत येत लहान लेकर मायाकून बिहिसकून आणलंच वहिनी म्या सोडलं त्याच्या हातातून केळ.
बाई, जाऊन द्यायचं नाही भाऊजी, एक केळासाठी मागं धावले तुम्ही.
अहो एक केळ म्हणजे किती दहा रुपयाचं केळ आहे वहिनी ते. लोकांना कशाला फुकट वाटायचे मोकार?
अहो एकाने काय फरक पडतो, द्यायचं ना मग.
एकाने फरक. हा तेवढेच आपले त्याला मिठाला होते दहा वीस रुपये.
हा का, बरं कसे दिले सांग ना.
अहो तुम्हाला काय करायची वहिनी, तुमच्यासाठी स्पेशल चित्रे केळ काढून ठेवले तू वरले. लोकांना आपले दिले साधे साधारण नसते का ते असे प्लेन. ते घ्या तुम्हाला काय घ्यायची ते. हा धरा तुमच्यासाठी ना स्पेशल.
अहो पण तुम्ही एक केळासाठी त्याच्या मागं धावले, दादाच्या मागं, मला असे द्यायला लागले.
अहो पण लोकांना फुकट द्यायचे काय, त्यांचं ना आपला संबंध काय वहिनी?
मग आपला तरी काय संबंध आहे, घ्या ना पैसे.
अहो शेजार धर्म कसा असतो वहिनी तुम्हाला माहिती आहे, शेजार धर्माला आपलं द्यावा लागत. चला येऊ का मग?
बरं बरं या.
पुढल्या वेळेस मी तुम्हाला अजून दोन डझन केळ आणून दे ना.
हा हा.
चला.
अरे काय नाही भाऊ, ते जाले
अरे काय रे दादा, काय झालं? काय केलं त्यांनी?
काय केलं त्यांनी येत येत द्या ना. अरे ते माय सण बारा तास लांब पळतोय
अरे आम्हाला पण देत नव्हता एक केळ.
हा,
आणि ते तिला ब- बाजी त्यांना देतोय बोलात ते वहिनीला
कोणाला दिले? अरे बाप, बघितला का बिल?
त्याची खोड झिरोच का?
झिरो असला.
तू एक काम कर, मी सांगेन तसं कर.
हा बोल.
हा.
अयो आई गो, काय झाली तर कोणी टाकलं खेळायचं इथं? आई ग, कंबरच मोडलं माझं. का बया, गेलं ग कंबरच गेलं, पायाला बी किती लागलंय.
वहिनी साहेब
काय रे दाद्या, बघ ना पडले मी.
कसं आहे
हे केळीची साल बघ ना कुणी टाकली इथं, काय माहिती.
टाकले नाही, हाडतून ठेवली.
ठेवली कुणी?
हा ते जाले केळावाला सकाळी आला होता.
झालं भाऊजीने
हा तोच
ते कमून ठेवतील
टमून ठेवतीन काय?
मग?
अहो काय आलं, तुम्ही दररोज केळं देता आणि तो गावभर सांगतोय त्या वहिनीला मी फुताट केळं देतो आणि वहिनीला दहा ते बारा डझन माझे केळं असे फुताट चालले आणि तळतळाट लागले तुम्हाला.
बाई पण मी तर मागत पण नाही दादा, माहिती का, तेच बळबळ देऊन जातात.
अहो काय माझत नाही, मी येत ओढून गेलो तर पार बारा तास लांब आला माया माझा देऊ.
हा बरोबर आहे.
हा मग आणि ते तू मला देत नाही आणि तुम्हाला फुताट देतो आणि ते तळतळाट अजून देतो.
बाई जालू भाऊजी
ते तर साधा सुद्धा नाही, अवघड भाऊ, लय लाजलाय त्या.
मग हा ना, आलंय लागलं, पाय मुरगडला, कंबर बी मोडली माझी माहिती का?
आता ते तुम्ही तो तो पार गावभर सांगितलं, इजाला सांगितलं, आमच्या चुलत्याला सांगितलं त्यांनी. हा साऱ्या गावात.
साऱ्या गावात केलं का?
चला केळी. ए फुक्या काहीच काय इथं बसून.
काय रे? अरे.
चल वाया बोंबील ए घरी. वहिनी हे धरा तुम्हाला आज अर्धा डझन केळी.
तुमची केळी नको आणि तुम्ही नको, निघायत ना, निघा. हा मी केळी घेत नाही, बळबळ येऊन मला केळं देऊन जाता तुम्ही आणि साऱ्या गावात बोबाटा करता की फुकट वहिनी केळं खाती.
अहो झालं तरी काय?
हा अहो एवढे कसे तुम्ही घरचे, मला म्हणे घरचे घरचे बळसट टाकून जाता माझ्या घरी.
अहो मी का
हा आणि केळं साल्ट कोण टाकलं इथं?
अहो बळच कस काय टाकून दे
किती का लागलं मला माहिती का? कंबर मोडलं माझं. उठा इथनं, उठा, अजिबात माझ्या दारात भडकायचं नाही तुम्ही. निघा लवकर, निघा.
हायला काय झालं बुवा?